नमस्कार वाणी साहेब. खरं तर आज जो जुन्नर तालुक्याच्या इतिहासात न शोभणारी घटना, आज एका महिलेला त्या ठिकाणी मिळणारी वागणूक आणि त्या वागणुकीच्या संदर्भात राष्ट्रीय महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत आदरणीय रुपालीताई चाकणकर यांना आम्ही खरं तर आम्ही आमच्या नेत्या समजतो, कारण एक महिला आहेत आणि त्या खरोखर चांगलं काम करत आहेत. परंतु त्यांनी अर्धवट माहिती घेऊन जो आज आशाताईंवर जो आरोप केला की आज ते म्हणतात की आशाताईंनी स्टंट केला, जर आशाताईंनी स्टंट केला असेल तर रुपालीताई चाकणकर आपणास आव्हान आहे की आपण ज्या व्यासपीठावर बसला होता त्या व्यासपीठावर जर पक्षाचा जर कार्यक्रमाचा बोर्ड असेल तर आम्ही तुम्ही म्हणाल तिथे येऊन आम्ही तुमची माफी मागू. आणि जर त्या ठिकाणी पर्यटन आढावा बैठकीचा जर बोर्ड असेल आणि त्या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांचा जर फोटो नसेल तर आपण सुद्धा या ठिकाणी येऊन आशाताईंची माफी मागावी असं आपणास या ठिकाणी आव्हान करतो. तर रुपालीताई चाकणकरांना आम्ही विनंती करतो, अमोल मिटकरी साहेबांना आम्ही विनंती करतो, साहेब आपण महायुतीतले चांगले घटक आहात, आपण पक्षाचे चांगलं काम करत आहात, परंतु जुन्नर तालुका जे काही वातावरण आहे हे वातावरणाशी आपणाला माहिती नसेल, परंतु जर आपण आमच्या नेत्यावर जर आरोप करत असाल तर इथून पुढे जुन्नर तालुक्यात आपणास पाय ठेवताना आम्ही सुद्धा आपणास त्याच पद्धतीने उत्तर देऊ याची आपण दखल घ्या.
हा इशारा कोणाला?
हा नक्कीच रुपालीताई चाकणकरांना आम्ही या ठिकाणी आव्हान देतो की तुम्ही जर आमच्या नेत्याचा अपमान करत असाल तर आम्ही सुद्धा ते खपवून घेणार नाही.